मुस्लिम बांधवांची ईद उल अझहा म्हणजेच बकरी ईद आज समस्त अकोला शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. ठिकठिकाणी नमाज पठण करून उत्साहपूर्ण वातावरणात ईद साजरी करण्यात आली. मुस्लिम समाजात बकरी ईदला विशेष महत्त्व दिले जात आहे. बकरी ईद म्हणजे त्यागाचे प्रतीक मानले जाते. यामुळे या ईदच्या निमित्ताने कुर्बानी केली जाते. कुर्बानीचा दुसरा अर्थ हा त्याग म्हणून समजला जातो. इस्लामिक कॅलेंडरनुसार हा सण दरवर्षी जिल्हिज महिन्यात येतो. या दिवशी मुस्लिम समाजातील लोक नमाज अदा करतात. पुरुष मशिदी आणि ईदगाहमध्ये नमाज अदा करतात, तर महिला घरी नमाज अदा करतात. कुर्बानीमध्ये अल्लाचे नाव घेऊन बकऱ्यांचा बळी दिला जातो. अकोल्यातील ईद उल अझहानिमित्त गुरुवारी ईदगाह आणि मशिदींमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आली. हरिहर पेठेतील ईदगाह येथे सकाळी विशेष नमाज अदा करण्यात आली. आज सकाळच्या सुमारास अकोल्यातील ईदगाह मैदानावर मान्यवरांच्या हस्ते निशाण घेऊन ईदीची नमाज पठण करण्यात आली. सर्वच मुस्लिम बांधवांनी आज या पवित्र दिवशी ईदगाह येथे नमाज पठण करून ईद साजरी केली.